श्री गुरु चरित्र कथा सार आध्याय पाचवा. मद्रास प्रांतात पिठापूर नावाचे गाव आहे. त्या गावात आफळ राजा या नावाचा एक विद्वान ब्राह्मण व त्याची पत्नी सुमती राहत होती. आफळ राजा वेदविद्येत पारंगत होता. रोज देवपूजा, मंत्रघोष, धर्मग्रंथ या कामात तो गढून गेलेला असे. पत्नी घरातील सर्व कामं दक्षतेने करी. ती पतिव्रता व सुलक्षणी होती. आला दिवस संपत होता. दुसरा येत होता. संसार ठीक चालला होता. तरीही एक चिंता त्यांना सारखी सतावीत होती. त्यांना होणारी मुलं अगदी लहानपणातच जग सोडून जात. त्यांना फार वाईट वाटे. पुढे काही दिवसानंतर मुलगा झाला तो आंधळा. त्यांच्या पाठीवर दोन तीन वर्षांनी मुलगा झाला तो पांगळा. आफळ राजा धार्मिक वृत्तीचा होता. दर अमावास्येला घरी जेवायला ब्राह्मण बोलावी. वडिलांच्या नावाने त्यांना दक्षिणा देई. तो व त्याची पत्नी त्यांना आदरपूर्वक नमस्कार करीत. एका अमावास्येला भर दुपारी एक गोसावी त्यांच्या घरी भिक्षा मागण्यास आला. सुमतीने त्याची आरोळी ऐकली. ती बाहेर आली. भर दुपारी घरी आलेल्या गोसाव्याला पाहून तिचं मन कळवळून आलं. ती घरात गेली. तयार केलेल्या गरम स्वयंपाकातून पदार्थ काढलं. ते त्या गोसाव्याला दिलं. नमस्कार केला. त्या माऊलीचा भक्तिभाव गोसाव्यानं चटकन ओळखला. त्याचं मूळ रूप अचानक पालटलं. प्रत्यक्ष दत्तमूर्तीच त्या बाईला दिसली. बाई चकित झाली. तिनं खाली वाकून पुन्हा नमस्कार केला. श्री दत्तप्रभू प्रसन्न झाले. त्यांनी त्या बाईला हवा तो वर मागण्यास सांगितलं. बाईने आजवरची वस्तुस्थिती त्यांना थोडक्यात सांगितली. आपलं दुःख व्यक्त केलं. पुढे आपल्याला सुलक्षणी मुलगा व्हावा अशी प्रार्थना केली. दत्तप्रभू तथास्तु म्हणून लगेच अदृश्य झाले. सुमतीने झालेला प्रकार पती बाहेरून आल्याबरोबर त्यांना सांगितला. तो ऐकून त्यांनाही समाधान वाटलं. भर दुपारच्या वेळी कोण कोणत्या रूपात व वेशात येईल ते कोणालाच कळत नाही. आज प्रत्यक्ष दत्तगुरू भेटले. त्यांना सहजी वडिलांच्या नावाने भोजन मिळालं. माझ्या वडिलांचा आत्मा खास तृप्त झाला आज. पुढे काही दिवसांनी या दाम्पत्यांना पुन्हा मुलगा झाला. जन्मताच तेजस्वी चेहरा, पाणीदार डोळे, डोक्यावर काळेभोर केस, तरतरीत नाक हे सर्व पाहून कुणालाही कौतुकच वाटावं असा तो मोहक होता. घरी बारसं झालं. मुलाचं नाव श्रीपाद ठेवलं.
घरी बोलवलेल्या सुवासिनींना हळदीकुंकू दिलं. त्यांचे तोंड गोड केली. सातव्या वर्षी श्रीपादची मुंजी केली. मुंज होताच आणखी एक चमत्कार घडला. तो बालब्रह्मचारी चार वेद खडाखडा म्हणून दाखवू लागला. घरात सर्वांनाच नवल वाटलं. शेजारचे लोकही चकित झाले. श्रीपाद आणखी मोठा झाल्यावर त्याच्या आई-वडिलांनी त्याच्या लग्नाचा विचार ठरविला. तो श्रीपादला कळताच त्याने स्पष्ट नकार दिला आणि तीर्थयात्रेला जाणार असल्याचा निश्चय त्याने सांगितला. आई-वडील विरोध करीत होते. श्रीपादने आपला हट्ट सोडला नव्हता. आई म्हणाली, श्री, तू गेल्यावर या दोन मुलांचं कसं होणार? त्यांच्या जन्माला आम्ही किती पुरणार? श्रीपादने त्या दोन्ही मुलांच्या मस्तकावर हात फिरवला. एकाचा पांगळेपणा क्षणात गेला. आंधळ्या मुलाला स्वच्छ दिसू लागलं. नंतर श्रीपाद सर्वांचा निरोप घेऊन तीर्थक्षेत्रांना निघाला. उत्तर प्रदेशातील तीर्थे पाहून झाल्यावर दक्षिणेतील तीर्थस्थानेही त्याने पाहिली. हा श्रीपाद म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी. ते दत्त अवतारी पुरुष म्हणून ओळखले जातात. जय जय रघुवीर समर्थ.